तर त्याची सुद्धा सुंदर अशी कथा देवी भागवतामध्ये सुंदर कथा आलेली आहे. आज मी तुम्हाला फक्त भगवतीच सांगणार आहे, कारण ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. विठ्ठल विठ्ठल. विश्वातला पहिला गोंधळ कोणता त्याची कथा ऐका. ब्रह्मदेवजींकडे काम दिलेलं होतं आई भगवतीनं, सृष्टी विस्ताराचं काम. मग या सृष्टी विस्ताराचं काम ब्रह्मदेवजींनी दिलं आणि ब्रह्मदेवजींचा मुलगा दक्ष. मग या दक्षाला प्रत्येक बापाला वाटतं ना, आपला मुलगा जेव्हा मोठा होतो प्रत्येक बापाला वाटतं आपल्या कामामध्ये मदत करावी. मग ब्रह्मदेवजींना सुद्धा वाटू लागलं या दक्ष दक्ष नावाचा जो मुलगा आहे ना त्यानं सुद्धा आपल्या कामामध्ये मदत करावी. दक्षाला बोलून घेतलं आणि सांगितलं, अरे सृष्टी विस्ताराचं काम करायचंय आपल्याला, दक्षा तुम्हाला मदत कर बाबा या सृष्टी विस्ताराच्या कामासाठी. त्यानं सांगितलं हो बाबा, कारण पूर्वीचा काळ होता आज्ञाधारक मुलगा होता, आत्तासारखे होते का? आता आपण जर मुलाला मागे आवाज दिला तर ते आपल्याकडे टोकळ्या करत करत पुढे पळत चालतं. ते दक्षाने सांगितलं हो बाबा. मग त्याच्यासाठी दक्षाने काय केलं बरं, दहा हजार मुलांची उत्पत्ती केली. सुंदर दहा हजार मुलांची उत्पत्ती केली आणि त्यांना सांगितलं, बाबा नो, अरे तुम्ही ना आता हिमालयाच्या पर्वतरांगेमध्ये जा, सुंदर अशी तपश्चर्या हिमालयाच्या पर्वतरांगेमध्ये करून या आणि तुम्ही जेव्हा तपश्चर्या तुमची होईल, परत जेव्हा तुम्ही माघारी याल ना तर तुमचं शुभ मंगल सावधान मी करून देईन. मुलांना पटलं ते ते दहा हजारच्या दहा हजार मुलं, कारण सृष्टी विस्ताराचं काम वाढवायचंय ना, सृष्टी विस्तार करायचा आहे. दहा हजार मुलं हिमालयाच्या पर्वतरांगेत गेले. सुंदर अशी तपश्चर्या सुद्धा या दहा हजार मुलांनी केले. पण जेव्हा तपश्चर्या पूर्ण झाली आणि परत यायचं ना, परत येताना तिथं त्यांना शेंडीवाले बाबा भेटले. हो, हे शेंडीवाले बाबा कितीही जंगलामध्ये जाऊ द्या, त्यांना इतकी रेंज राहते, इतकं फुल टावर असताना तिथं रेंजची सुद्धा गरजच पडत नाही. इतकी रेंज, इतकी रेंज. ते शेंडीवाले बाबा भेटले आणि ते विचारू लागले यांना, अरे कोण आहात तुम्ही, कुठे चाललात? यांनी सांगितलं, मुलांनी विचारलं, हा प्रश्न तुम्ही आम्हाला विचारणारे आधी कोण याचं उत्तर तुम्ही आम्हाला सांगा. मग हे म्हटले शेंडीवाले बाबा, नारद महर्षी म्हटले, अरे मी तुमचा अंकल आहे, अंकल. आता अंकल समजलं नाही, तेव्हा इंग्लिश मीडियम नव्हतं ना. मग सांगितलं, अरे तुमचा चुलता आहे चुलता, काका आहे काका बाबा तुमचा. हे म्हटले काका आणि धोका. अरे ठीक आहे, मग तुम्ही कुठे चाललात नेमके? यांनी सांगितलं, आम्ही दक्ष प्रजापतीचे मुलं आहोत आणि आमच्या बाबांनी आम्हाला हिमालयाच्या पर्वतरांगेमध्ये आहेत ना आम्हाला तपश्चर्येसाठी पाठवलं होतं, आम्ही परत जाणार आहे आता, आणि शुभ मंगल सावधान आमचे बाबा आमचं लावून देणार आहे. हे म्हटले, अरे कुणाचं बरं झालं शुभ मंगल सावधान करून तर तुमचं बरं होणार आहे बाबा न, जा परत परत या दहा हजार मुलांना परत पाठवून दिलं. पण इकडे जेव्हा दक्ष प्रजापतीला कळलं ना, राग आला. परत दहा हजार मुलांची उत्पत्ती यांनी केली. परत दहा हजार मुलांना हिमालयाच्या पर्वतरांगेत पाठवलं आणि त्यांची तपश्चर्या पूर्ण झाली. पण परत हे शेंडीवाले बाबा तिथं हजरच आणि सुंदर भजन चालू त्यांचं, नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
श्रीमन्नारायण नारायण नारायण.
ते नारद बाबा अखंड भजन करताय, नारायणाचं भजन करताय. आणि ते दहा हजार मुलांना त्यांना सुद्धा तोच प्रश्न विचारला, त्या सुद्धा दहा हजार मुलांना परत काढून दिला. पण आता मात्र जेव्हा दक्ष प्रजापतीला हे कळालं, दक्ष प्रजापतीची तळपायाची आग कुठे गेली? मस्तकाला. आपली जाते ना, त्यांची का जाऊ नये, वीस हजार मुलांना परत पाठवून दिलं. आणि तेव्हा नारद बाबा समोर आले आणि दक्ष प्रजापती सुद्धा समोर आले. दक्ष प्रजापतीने त्यावेळेस ना शाप दिला नारदांना, अरे माझे वीस हजार मुलांना मी सृष्टीच्या विस्तारासाठी वाढवत होतो, तू परत काढून दिला ना, मी शाप देतो की आजपासून तू एक ठिकाणावर राहणार नाही, सारखी भटकंती करत फिराल. म्हणून तेव्हापासून नारद बाबा आहे ना सारखी भटकंती करत फिरतात. पण हाच जेव्हा इकडे ब्रह्मदेवजींना कळालं, ब्रह्मदेवजी म्हटले, अरे काय केलं दक्षा तू हे, अरे एका संताला शाप दिला रे बाबा, अरे संतांची सेवा करायची असते, तू तर संतांना शाप देऊन मोकळा झाला. अरे तुला आता या संतांच्या शापाचा कलंक लागला, जे वीस हजार मुलं तू उत्पत्ती केलेली होती ना दक्षा, अरे ते धड स्त्रीही नव्हते, पुरुषही नव्हते, ते किन्नर होते रे किन्नर. जर तू त्यांचा विवाह केला असता खूप मोठं संकट ओढवलं असतं, पण एका संताने तुला त्याच्यातून वाचवलंय, पण तू त्या संतांना शाप देऊन टाकला. काय करावं माता, हा माझा आता संतांना शाप दिलेला तो कशाने जाईल? तेव्हा नारद महर्षी तिथं आणि ब्रह्मदेवजींनी सुद्धा सांगितलं, तुला आता या आई भगवतीची उपासना करावा लागेल. अरे त्याच्यासाठी तू काय कर, एका कागदावरती आई भगवतीचं चित्र रेखा. तेव्हा का मोबाईल होते का कॅमेरे होते आई भगवतीचं चित्र काढायला? अरे एका कागदावर आई भगवतीचं चित्र रेखाट, त्या आई भगवती समोर ज्योत जा आणि त्या आई भगवतीची उपासना कर. ती आई भगवती तुझ्या पोटी जेव्हा मुलगी म्हणून जन्माला येईल ना दक्षा, तेव्हा तू संतांनी संतांना तुझ्याकडून जो शाप भेटलेला आहे त्याच्यातून तू जीवन मुक्त होशील. मग ते आता बाकीचे निघून गेले आणि यांनी काय केलं, दक्ष प्रजापतीनं आपल्या घरी आले. दक्ष प्रजापती घरी आले, एका कागदावर आई भगवतीचं चित्र रेखाटलं, आई भगवती समोर दिवा लावला, ज्योत जाळली. म्हणून तेव्हापासून येणार आई भगवती समोर नऊ दिवस आपण दिवा लावतो. विठ्ठल विठ्ठल. आणि शक्तिपीठांमधून बघा आपण ज्योत आणतो ना, ती ज्योत आणण्याची प्रथा सुद्धा तेव्हापासूनच चालू झाली. मग ती ज्योत लावल्या गेली तिथं आई भगवतीचं चित्र रेखाटलं आणि दक्ष प्रजापती जे आहेत ना आता म्हणजे आई भगवतीचं चिंतन करू लागले. आई भगवतीला गोंधळाला बोलवू लागले. आई भवानी तुझ्या कृपेने तारशी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली
माऊली माझी संकटाला,
आई कृपा करी माझ्यावरी.
जागवी तोरात सारी, आई कृपा करी माझ्यावरी, जागवी तोरात सारी, आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे, गोंधळाला ये. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधली चाळ, हातात भरली तुला गावडी, वाजवितो संपळ. गळ्यात बांधली चाळ, हातात भरली तुला गावडी, वाजवितो संपळ. त्या ज्वालीतून आली तूच जगन्माता, धरती दाटून येते आई नाव तुझे घेता. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. उदे उदे उदो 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 उदो.
दुर्गा माते की, दुर्गा माते की. वा, ही आई भगवती सुद्धा गोंधळाला आली हो आपल्या इथं सुद्धा. आणि मग काय केलं दक्ष प्रजापतीनं ना आई भगवतीचा गोंधळ चालू केला, तिचं नाम स्मरण चालू केलं. आणि त्याच वेळेला आई भगवती दक्ष प्रजापती पुढे नऊ रूपामध्ये माझी आई भगवती प्रगट झाली हो, नऊ रूपामध्ये प्रगट झाली. आणि आता दक्ष प्रजापती म्हणू लागले, आई आई नेमकी तुझ्या कोणत्या रूपाकडे बघू ग? अगं एवढे मोठे माझे बाई, एवढी मोठी दृष्टी नाही का नऊ रूपामध्ये तुझ्याकडे बघायला? आई आई एक रूपामध्ये येतो, नऊ रूप एकत्र झाले. आणि दक्ष प्रजापती पुढे आई उभी राहिले आणि आई विचारू लागले, का रे बालका, कशासाठी माझं पाचारण केलंय? आई आई संतांना शाप दिलाय ग मी, त्याचा दोष मला लागलाय. हा शाप जेव्हा तू माझ्या पोटी मुलगी म्हणून जन्माला येशील ना तेव्हा माझा हा शाप जाणार आहे. आई भगवती म्हटली, ठीक आहे, तथास्तु दक्षा, मी तुझ्या पोटी जन्माला येईल, पण दोन अटी तुला मान्य कराव्या लागतील. जेव्हा मी विवाहयोग्य होईल ना दक्षा, तेव्हा माझा विवाह भगवान महादेवांबरोबर करून द्यावा लागेल. आणि दुसरी अट अशी असेल, ज्या दिवशी तुझ्या घरी माझा अपमान होईल ना दक्षा, त्या दिवशी तू माझा बाप जरी असला ना, पण तुझ्या घराची राख रांगोळी मी केल्याशिवाय राहणार नाही. दक्ष प्रजापती म्हटले, ठीक आहे आई, मला दोनही अटी मान्य आहे. मग दोनही अटी मान्य केला दक्ष प्रजापतीला. आणि दक्ष प्रजापतीच्या पोटी ही सती म्हणून जन्माला आली आई भगवती, सती म्हणून जन्माला आली, विवाह योग्य झाली. पहिली अट दक्षानं मान्य केली, विवाह योग्य झाल्यावर या सती मातेचा विवाह भगवान महादेवांबरोबर करून दिला. पण दुसरी अट, जेव्हा कनखल क्षेत्रामध्ये ह्याच दक्षानं आपल्या घरी यज्ञ समारंभ आयोजित केला हो. सगळ्यांना कथा माहिती थोडक्यात सांगते.
यज्ञ समारंभ दक्ष दक्षानं आयोजित केला. सगळ्या देवदेवतांना आमंत्रण दिलं, पण नेमकी आपल्या जावयाला मुलीलाच आमंत्रण दिलं नाही. मुद्दाम केलं दक्ष प्रजापतीनं. अहो स्वर्गातून विमान जाऊ लागले, सगळीकडे विमानांची दाटी स्वर्गामध्ये झाली. आणि सती विचारू लागले, ओ पती परमेश्वरा, त्याच्यातल्या आधी काय झालं? एक मैत्रीण सतीची खाली आली आणि जिथं आपल्याला आमंत्रण नसेल ना, मुद्दाम आपली भाऊबंदकी असू द्या, मैत्रिणी असू द्या, मुद्दाम हे नव्हता का ग तुला यायचं नाही का बाई, हळदी कुंकू आहे ना ग तिकडं, अगं त्या तिथं बर्थडे सुंदर यायचं नाही का, माहिती राहता तिला इथं आपल्याला आमंत्रण नाही, पण मुद्दाम आपण म्हणतो ना जखमेवरच्या खपल्या काढण्यासाठी येत असता. तशी जखमेवरची खपली काढण्यासाठी सतीची सुद्धा मैत्रीण आली, विचारू लागले. मग सतीनं तिच्या समोर काहीच सांगितलं नाही, पण सती होती होती आपल्यासारखी नव्हती ती. सती म्हटली, मला आधी माझ्या पती परमेश्वराची परवानगी घ्यावी लागेल तेव्हाच मी जाईल. ही सती माता भगवान महादेवांकडे आली. भगवान महादेवांना विचारू लागली, पती परमेश्वरा, माझ्या वडिलांच्या घरी यज्ञ समारंभ आयोजित केलाय, जाऊ का हो मी यज्ञ समारंभासाठी? भोले बाबा म्हटले, सती जिथं आमंत्रण नाही ना बाई तिथं जायचं नाही ग. पण ही म्हटली, अहो माझ्या वडिलांच्या घरी आहे आणि मुलीला कशाला आमंत्रण लागतं बरं? अगं सती, तुझा विवाह झालाय आता आणि विवाह झाला आमंत्रण असलं तर जा. बघा जिथं कुठं आमंत्रण नसेल ना, इथं या ठिकाणी आमंत्रण नसलं, विसरले असतील आमचे हरिभक्त परायण अशोक बाबा, विसरले असतील आमचे दिलीप दादा, तुम्हाला आमंत्रण द्यायचं, पण इथं आमंत्रण नसलं ना तरी स्वतःहून यायचं. पण जिथं लग्न आहे हे तिथं आमंत्रण असलं तरच जायचं. आणि काही ठिकाणी कोणी किती आग्रह केला ना पण तिथं जायचंच नाही. एखादा म्हटलं चाल बाबा, त्या गावाच्या बाहेर ना लई येड्या बाबळी आहे, त्या येड्या बाबळीत लई भारी दुकान आहे, तिथं चाल. ते अशा ठिकाणी आमंत्रण असलं तरी जायचं नाही. मद्यपानाचे दुकानं राहतात ना तिथं येड्या बाबळीमध्ये, तिथं जायचं नाही. अरे एकच विचार करा बघा, तो एकच जर तुम्ही प्याला प्याला ना तर तुम्ही आयुष्यभर बरबाद व्हाल.
तेणे विना जीवा सुख नोहे, तेणे विना जीवा सुख नोहे. तेणे विना जीवा सुख नोहे. आपुला तो एक देव करो. तेणे विना जीवा सुख नोहे, तेणे विना जीवा सुख हे तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे.
ते येड्या बाबळीमध्ये गेले ना, अरे जाम से जाम पीने से क्या फायदा, रात को पियोगे सुबह उतर जाएगी. एक बार हरिनाम का प्याला तो पी लो, तुम्हारी जिंदगी सुधर जाएगी, तुम्हारी जिंदगी सुधर जाएगी. एक वेळ या वारकरी संप्रदायामध्ये हरिनामाचा प्याला प्या, आपलं जीवन सुधारल्याशिवाय राहणार नाही. म्हणून इथं आमंत्रण नसलं ना तरी स्वतःहून इथं येऊन बसायचं. विठ्ठल विठ्ठल. सती मातेला आहे ना माझे भोले बाबा तेच समजून सांगत होते, पण सतीनं ऐकलं नाही. सती माता स्वतःहून त्या यज्ञ समारंभामध्ये गेली. अहो यज्ञ समारंभामध्ये सती माता तिथं आली. सती मातेनं तो पूर्ण यज्ञ समारंभ बघितला, पण दक्षानं आधीच सांगून ठेवलेलं होतं, ही सती जर आली ना कुणी सती सोबत बोलायचं नाही. सती आली आता तिथं यज्ञ मंडपात, सतीच्या बहिणी समोर आल्या आणि त्या बहिणी सतीची टिंगल करू लागल्या, का ग तो जोगड्या तुझा पती आला नाही का? अगं अजून तरी काही घालतो का नाही बाई ग कपडे वगैरे? सतीला राग यायला लागला, अगं बघ आम्ही किती सोन्याने मढलेला आहोत ग, तुझ्याकडे तर सोनही नाही, छान छान कपडे सुद्धा नाही सती तुझ्याकडे. सती अपमान गिळत गिळत, पण जेव्हा आई समोर आली हो, सती आईच्या समोर आली माता माऊल्यांना, त्या आईने सतीला समोर बघितलं आणि सतीनं सुद्धा आपल्या आईला समोर बघितलं हो. आईला वाटत होतं कधी जाईल माझ्या लेकराला मिठी मारेल मी, पण तिकडं दक्षानं सांगून ठेवलं होतं कुणीही जायचं नाही. आई लांबून बघते आणि सती माता सुद्धा लांबून आपल्या आईकडे बघतेय. खूप दोघींची इच्छा व्हायची, पण काय करावं आता. आणि आई वडील आहे ना, श्रीमंत मुलगा असेल त्याच्याकडे जास्त लक्ष देणार नाही, पण एखाद्या मुलीची गरीब घरामध्ये मुलगी दिलेली असू द्या, आपल्या एखाद्या मुलाची गरिबी असू द्या, आई वडील त्या गरीब मुलाची मुलीची जास्त काळजी करत असतात. तो आई असते होती. आपली आई जर आपली एवढी काळजी करते, जी जगाची चालक मालक माझी सती माता, तिची आई किती काळजी करत असेल आपल्या लेकीची. बघितलं समोर, पण ना विलाज झाला, लांबूनच बघितलं सतीने आणि गेली पुढे. त्या यज्ञाजवळ गेली. यज्ञामध्ये सगळ्या देवांचा हवीर भाग काढलेला, पण आपल्याच पतीचा हवीर भाग तिथं काढलेला नाही. महिला मंडळ काय वाटलं असेल माझ्या त्या सती मातेला. बघितलं समोर आपल्या बापाला, म्हटली बाबा बाबा ओ देवांचाही देव असणारे महादेव माझे पती आहे तो, त्यांचा तुम्ही हवीर भाग काढला नाही इथं, त्यांना बसण्यासाठी आसन सुद्धा तुम्ही मांडला नाही बाबा. बाबा म्हणू लागले दक्ष प्रजापती, अगं तुला कोणी आमंत्रण दिलं? आमंत्रणाशिवाय आली तू, तुझा पती स्मशानामध्ये राहतो ग, अंगावर त्याच्या कपडे सुद्धा नाही. अहो इतका वेळ सती माता शांत बसली होती, पण जेव्हा स्वतःच्या बापानंच अपमान केला ना, सतीनं विचार केला आता हे शरीरच ठेवायचं नाही, या बापापासून मला जे शरीर भेटलं ना ते शरीर ठेवायचं नाही. सतीला आपल्या पतीची निंदा सहन होईना. बरं का दादांनो, महिला मंडळ सर्व सहन करते, पण आपल्या पतीचा जर कोणी तिच्या समोर अपमान केला ना, ती चंडिका बनते, काली बनते. त्याच वेळेस माझ्या सतीनं सुद्धा तेच केलं, कानावरती हात ठेवले आणि त्या यज्ञ समारंभामध्ये उडी घेतली ह्या सतीनं. पण इतकं प्रेम दादांनो ताईंनो, सतीचं आणि महादेवाचं जितकं प्रेम होतं ना, इतकं प्रेम करणारं जोडपं अजून जन्मालाच आलं नाही हो. अंगावरती शहारे येत आहेत दादांनो. जेव्हा सतीनं तर इकडं पतीच्या अपमानाबद्दल त्या यज्ञ समारंभामध्ये उडी घेतली, पण आता भगवान महादेवांना तिकडं कळालं, भगवान महादेवजी तिथं आले. सतीचं ते प्रेत घेतलं खांद्यावरती अर्ध जळालेल्या अवस्थेमध्ये, आणि माझे भोले बाबा गर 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 करत ते प्रेत घेऊन फिरू लागले. पण सगळ्या देवतांनी विचार केला, आता जर हे भोले बाबा हे प्रेत घेऊन असंच फिरू लागले तर मोठा अनर्थ होणार, पण कोण जाणार भोले बाबांसमोर? माझे भगवान विष्णू पुढे आले आणि सुदर्शन चक्रानं जे आहेत ना त्या सतीच्या देहाचे तुकडे तुकडे केले. जिथे जिथे सतीच्या देहाचे तुकडे पडले ना तिथं तिथं शक्तिपीठ तयार झाली हो. असे पूर्ण विश्वामध्ये बघा, आपल्याकडे म्हणतात एक्कावन्न शक्तिपीठ, बावन्न शक्तिपीठ, पण देवी भागवतामध्ये एकशे आठ शक्तिपीठ उल्लेख आलेला आहे. एकशे आठ ठिकाणी पूर्ण विश्वामध्ये या सतीच्या देहाचे तुकडे पडले आणि एकशे आठ ठिकाणी शक्तिपीठ झाले. आपल्या महाराष्ट्राच्या वाट्याला साडेतीन शक्तिपीठ आले, त्यात आपण तर खूप भाग्यवान आहोत. आपल्या सुद्धा वाट्याला वणीचं अर्ध अर्ध शक्तिपीठ आपल्या वाट्याला आलंय. विठ्ठल विठ्ठल. का अर्ध शक्तिपीठ म्हणता सप्तशृंगी देवीच्या याला माहिती आहे का याचं कारण? तर जिथं बघा माझे भोले बाबा आणि आई भगवती आहे ते पूर्ण पीठ आहे. माहूरगडला आहे, तुळजापूरला आहे, कोल्हापूरला सुद्धा म्हणजे महादेवजी बी आहेत आणि आई भगवती सुद्धा आहे. पण वणीगडावरती सप्तशृंगी इथं ना फक्त आई भगवती आहे, तिथे महादेवजी नाहीये, म्हणून शिवपुराणात उल्लेख आलेला आहे. हा, म्हणून त्याच्यामुळे ना वणीचं जे सप्तशृंगीचं जे पीठ आहे ना ते अर्ध पीठ आहे. विठ्ठल विठ्ठल.